गणोरे येथील आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आणि या उपोषणात बळ देण्यासाठी दोन्ही तालुक्यातील दूध उत्पादक एकवटल्याचं दिसत आहेत. आज अकोले संगमनेर तालुक्यातील जवळपास अकरा गावे बंद असून शासनाच्या धोरणावर निषेध म्हणून गणोरे गावासह आढळराव खोऱ्यात सर्व व्यवहार ठप्प झालेले आहेत. गणोरे, हिवरगाव, आमरे, डोंगरगाव, पिंपळगाव, निपाणी, समशेरपूर, वडगाव, लांडगाव, गुंजाळवाडी, सावरगाव, पाट, विरगाव, कळस, मेंगळवाडी आदी संगमनेर आणि अकोले तालुक्यातील अकरा गावांनी दूध उत्पादकांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिला आणि म्हणून आजपासून आपले व्यवहार बंद ठेवलेत. शासनाने तातडीनं दूध उत्पादकांच्या मागणीची दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी केली. दरम्यान शुक्रवारी रात्री सात वाजल्यापर्यंत आढळा परिसर आणि दोन तालुक्यातील दूध उत्पादक मोठ्या संख्येनं आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आपले मनोगत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. दरम्यान वंचित आघाडीच्या उत्कर्षा रुपवते यांनी भेट देऊन पाठिंबा दिलाय. रात्री खासदार भाऊसाहेब वाकचौरे, तालुका अध्यक्ष डॉक्टर किरण लहामटे, गटनेते जालिंदर वाकचौरे उपोषणस्थळी दाखल होऊन आपल्या भावना व्यक्त करून उपोषणकर्त्यांचे मनोबल वाढवलेलं आहे आणि आज सर्वत्र कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. शासनाने दूध दर वाढीसाठी संदर्भात निर्णय घेतल्यास तीव्र आंदोलनासाठी गुपित धोरण ठरवलेलं आहे आणि या आंदोलनाचा केव्हाही उद्रेक होऊ शकतो. तर आज शनिवारी सकाळी प्रांताधिकारी शैलेश हिंगे, मंडलाधिकारी शिरीष कुलकर्णी उपोषणस्थळी येऊन त्यांच्या मागण्या ऐकून समजावण्याचा प्रयत्न करत होते. Gavkari news, Jagannath Aher, Ganore.
करते शुभम आमरे, संदीप दराडे त्यांच्याबरोबर असलेले सगळेच या भागातील आपले तरुण मित्र, नेते, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले सगळेच स्थानिक ग्रामस्थ, आसपासच्या पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थ, आमच्या या ठिकाणी अनेक भगिनी बसलेल्या आहेत, सर्व भगिनी, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे की चार जूनला निकाल लागला आणि अधिवेशनाला दिल्लीला जावं लागलं. दिल्लीला गेल्यानंतर परवाच अधिवेशन संपलं आणि परवाच मी परवा रात्रीच शिर्डीमध्ये आलो. काल दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमात होतो. आजही मी नेवासा तालुक्यामध्ये होतो, श्रीरामपूर आणि नेवासा, आणि तिथे मला निरोप आला, फोन आला, संदीपची माझी चर्चा झाली आणि मी लागलीच नेवाशावरून या ठिकाणी आलेलो आहे.
दिल्लीमध्ये काय झालंय तुम्हाला माहीत आहे की प्रथमतः हा शपथविधीचा कार्यक्रम असतो, तो शपथविधी झालेला आहे साऱ्या खासदारांचा. त्यानंतर राष्ट्रपतीचं अभिभाषण झालेलं आहे. अभिभाषणामध्ये जे काही मुद्दे आहेत ती चर्चा तुम्ही टीव्हीवर पाहिलेली आहे, भाषणं तुम्ही पाहिलेली आहेत. सर्व पक्षांचे नेते त्या ठिकाणी बोललेले आहेत. आणि अभिभाषणावर जे काही विरोधी भागावरची मंडळी मांडते किंवा पक्षाचे लोक मांडतात त्यामध्ये जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांचा सर्व परामर्श मी जे काही मांडलेला आहे, लेखी दिलेला आहे, दुधापासून कांद्यापासून शेतीपर्यंत सगळ्या प्रश्नाबद्दल आपल्या मतदारसंघाचे सर्व प्रश्न जवळजवळ दोनशे अडीचशे प्रश्न एकाच कट्टी बांधून मी ते दिलेले आहेत. मला विचारणा झाली, एवढे शक्यच नाही, आम्हाला जेवढे तेवढे देऊ का? म्हटलं.
भूमिपुत्र शुभम आणि संदीप हे गेले पाच दिवसापासून सर्व आपल्या शेतकऱ्यांसाठी, समाज बांधवांसाठी आमरण उपोषण करतात. खरं तर सरकारचा घटक म्हणून ही माझ्यासाठी आणि सरकारसाठी लाजीरवाणी बाब आहे. शुभमशी उपोषणाच्या आदल्या दिवशी माझा फोन झाला होता आणि मी उपोषणाला बसतोय, मध्ये राजू शेट्टी येणार आहेत, तोपर्यंत तुम्हाला काय आमची बाजू मांडता येते ती विधानसभेत मांडा. परवाच्या दिवशी बजेटवरची चर्चा होती आणि त्याच्यामध्ये दुधाचा प्रश्न आणि फक्त तो मी हमी भाव न मांडता अनुदानाच्या स्वरूपात मांडला. सोयाबीन, कांदा, बाकीचे जे प्रश्न आहेत त्यांच्याबाबतही बोलू की शेतकरी वाचला पाहिजे. पण आज हे शुभम तसा माझा खूप जवळचा मित्र, त्याला मी कधी त्याचा पक्ष विचारला नाही, त्यांनी मला कधी माझा पक्ष विचारला. संदीपही एक कार्यकर्ता, एक मित्र. आज जेव्हा शुभमचा हात थरथरतो किंवा त्याला बसता येत नाही, तर त्याच्यावरती काय भेटली हे ते दो-, दोघच जण झाले. पण तरी सुद्धा आपल्या प्राणाची बाजी लावायला ते तयार आहेत. आपल्यासाठी ते सांगते अजूनही चार दिवस आम्ही उपोषण करू. आता जबाबदारी आमची आहे. उद्या जिल्हा नियोजनची बैठक आहे. विखे पाटील आणि मी एकत्र आहे. त्यांना तातडीनं सांगतो मी, लक्षवेधी तर पुढच्या आठवड्यात होईल, तिथे धोरणात्मक निर्णय तो त्यांना घ्यावा लागणार. पण त्याआधी ह्या उपोषणकर्त्यांना भेटणं खरं तर पालकमंत्री आणि दुग्ध विकास मंत्र्याचं काम आहे. आता तुम्हाला सगळ्या मायबाप जनतेला हे माहीत पाहिजे की बऱ्याच मोठ्या नेत्यांना मी अंगावर घेतले. पाण्याच्या प्रश्नामुळं बऱ्याच जणांनी माझ्याशी वाकडे केले, कारण मी गरीबाचं लेकरू म्हणजे ते त्याला मला बटीक समजते. पण हे सगळं जुगारून मी काम करतोय आणि माझी काम करण्याची पद्धती एकच आहे. मला एक बाप आहे, बास झाला, मी दुसरं कोणाला बाप मानत नाही. त्यामुळं तुम्हाला शेतकऱ्याचं जे म्हणणं आहे ते आक्रमकपणे तिथं पोहोचून. अकोल्यातलं आंदोलन चालू आहे हे मी बोललो. आमचे शेतकरी आंदोलनात दूध विकास दूध उत्पादक आंदोलनाला बसले, दोघ जण आमरण उपोषण करताय हे बोललो. सकाळी मला एका बहिणीचा फोन आला, मला वाटतं साडेसात आठ वाजता तो फोन आला. तिनं थेट फोनवरती प्रश्न विचारला. मी फोन कधी कुणाचा टाळत. ती म्हणे तुम्ही दुधाबद्दलचा प्रश्न विचारणार आहे. म्हटलं ताई आधी पण बोललोय ना, आता परत प्रश्न. इथं आमच्या इथं शुभम आणि ते म्हणे आंदोलनाला बसले, उपोषण चाललंय, त्यांची तब्येत खालावली आहे. तिला सांगितलं आज मी सभागृहातून अर्ध्यावर निघून मी त्यांच्या भेटीला येणार. तालिका अध्यक्ष असल्यामुळे एक दुखणं वाढलं का तिथं अध्यक्षानंतर बसायला जर टाइम दिला तर त्यावेळेला वेळ द्यावा लागतो, पण आज मी कुणालाही न सांगता निघून आलो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.